तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज अ, वसमतच्या म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तुम्हाला वसमतच्या म्हैस बाजाराचा काय बाजारभाव आहे तर तुम्हाला आपल्या सोशल मीडियाद्वारे, फेस फेसबुकद्वारे आणि यूट्यूबद्वारे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक बाजारामध्ये जाऊन सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे आणि व्यापाऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला आपल्या फक्त यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फेसबुक पेजवर तुम्हाला लाईव्ह पण दाखवतो, लाईव्ह पण येणार आहे मी आज. तर खूप चांगला बाजार भरलेला आहे, तुम्ही संपूर्ण पाहू शकता पाठीमागं. त्या तिथपर्यंत मित्रांनो बाजार भरलेला आहे. या पाठीमागून पाहू शकता. अलीकडे मित्रांनो म्हैस बाजार आहे, पलीकडे साईडला गाय बाजार आहे आणि त्याच्या पलीकडे मित्रांनो बैल बाजार आहे. बैल बाजाराचा व्हिडिओ बनवलेला आहे. हे आपल्या व्हिडिओच्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जनावरांच्या बैलाची काय किंमत आहे, म्हशीची काय किंमत आहे, शेळीची शेळीची काय किंमत आहे, गायची काय किंमत आहे तुम्हाला मी आपल्या सोशल मीडियाद्वारे मी दाखवत असतो मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण तालु परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, वाशिम जिल्हा, गंगाखेड, लोहा संपूर्ण ज- जवळपासच्या ब- ब- बैल बाजाराच्या म्हैस बाजाराचे काय बा- बाजारभाव असतो तो तुम्हाला आपल्या दाखवत असतो मित्रांनो. तर पाहूया काय म्हशीची किंमत आहे शेतकऱ्याच्या. तर नमस्कार मित्रांनो, इथून व्हिडिओ व्हिडिओ सुरुवात करतो. पाहू शकता शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. सुरुवात या म्हशीपासून करतो. इकडे घ्या, क्वालिटी पाहू शकता. क्रॉसिंग मुरा मित्रांनो आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता मित्रांनो. एक नंबर म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर थांबा. तर काय सांगली दादा किंमत याची?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत सांगाल. दुधाची गॅरंटी काय?
पाच पाच लिटर दूध.
दुधाची गॅरंटी मित्रांनो पाच पाच लिटर आहे. दहा लिटर प्लस पक्की गॅरंटी आहे दहा लिटरची. गाव कोणतं तुमचं?
पांगरा ढोणे.
आता किती दिवस घेईन विलायला?
यायला ही चार दिवस घेईल.
चार दिवस घेईन. आणि किती वितान आहे म्हशी?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या आहे. दुधाची, मायांगाची, सड्याची संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
संपूर्ण गॅरंटी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेवीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस तेवीस. कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तर घ्या इकडे. पाहू शकता मित्रांनो, क्रॉसिंग मुरा आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडक पाहू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची हा म्हैस आहे. दहा लिटर प्लस झालेली म्हैस आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता. तुम्हाला घ्यायची का? के दादा फिरा समोर. तर मित्रांनो पाहू शकता, एक नंबर म्हैस मित्रांनो आलेली आहे आपल्या बाजारामध्ये. आडलची क्वालिटी पाहू शकता. खूप तयारीमध्ये म्हैस आहे मित्रांनो. खूप चांगली अं, सोय केलेली मित्रांनो म्हैसीची आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. अं, मुरामध्ये येते मित्रांनो ही म्हैस. खूप चांगली तयारीमधली म्हैस आहे मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे ही. तर पाहू शकता तुम्ही. थांबा दादा थांबा. तर काका काय सांगली हो किंमत याची?
एकवीस.
एक लाख एकवीस हजार रुपये. हा, किती विता नाही?
दुसऱ्यानंच आहे.
हा, दुधाची गॅरंटी काय?
साडेतीन पहिल्यानं दिले.
साडेतीन दिलेली आहे का?
हा.
तर म्हणजे सात लिटरची गॅरंटी पक्की राहील.
आता ते काय, आता काय होईल तो गॅरंटी नाही त्याची देता येत आम्हाला.
तर क- हो म्हणजे कारण की पहिले हा, साडेतीन लिटर आणि साडेतीन सात लिटर होते ना, तर मग गॅरंटी राहील ना सात लिटर काढलेलं आहे ना.
हो. हा, एवढी गॅरंटी आहे.
आता गाव कोणतं म्हणले तुमचं?
हा, सती पांगरा.
सती पांघराची आहे मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे ही. तर अं, कमी जास्त किंमत होईल ना?
हो, होईल ना.
तर मायंगाची सडाची गॅरंटी राहील. तर फोन नंबर सांगता का तुमचा? Phone number phone number
Phone number अठ्याहत्तर बावीस झिरो झिरो चार
अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो चार
अठ्याहत्तर साठ.
अठ्ठ्याहत्तर सात. मित्रांनो खूप चांगली तयारीमधली म्हैस आहे. सात लिटर फळ झालेली म्हैस आहे. पांघरा म्हणून एक आपल्या गाव आहे इथं, त्या गावची शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट करू शकता, यांचा नंबर दिलेला आहे मी.
तर मित्रांनो पाहू शकता काकाच्या म्हशी सौदा झालेला आहे. चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो गावरान आणि जाफराबादीच्या म्हशी यांच्यापाशी असतात. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खूप एक नंबर म्हैस होती मित्रांनो, सौदा झालेला आहे. रिंगमुरामध्ये येते. तर काका केवढं दिली म्हशी?
ही म्हैस पंच्याहत्तर हजार दिली.
पंच्याहत्तर हजार दिलेली आहे. किती वितान असणार ही म्हैस?
ही तिसऱ्या नाही.
हिच्या खाली काय आता?
आता हल्याचे.
खाली एक दुधाची गॅरंटी काय दिली तुम्ही?
चार चार लिटरची.
आठ लिटर मित्रांनो पक्की गॅरंटी दिलेली आहे. तर तुम्हाला कोणाला ह्या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे असेल तर यांचा नंबर देतो, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव.
हां, तर मित्रांनो म्हशीची क्वालिटी पाहू शकता, दुधाच्या म्हशी यांच्यापाशी असतात. व्यापारी आहे जवळपास संपूर्ण बाजारामध्ये असतात. ही म्हैस दिलेली आहे मित्रांनो आणि ती एक म्हैस राहिलेली आहे गावरानमध्ये ते. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता ओरिजिनल रिंग मुरा आपली वगैरे आलेली आहे या ठिकाणी या बाजारामध्ये. क्वालिटी पण तुमच्या समोर आहे मित्रांनो. हिच्या खाली काय आता? हली आहे का?
खाली आहे, आल्या.
हली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तिकडे घ्या, फिरून घ्या. आडलची क्वालिटी दाखवतो, संपूर्ण म्हशीची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. टेंभुर्णी म्हणून गाव आहे, त्या गावच्या शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो.
हल्या यासोबत हल्या.
हल्यासोबत मित्रांनो याची या फिरवा ना काका, फिरवा.
हा, कलवा इकडे कलवा.
एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. म्हैसीची किंमत काय सांग तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. काय म्हणली हो किंमत याची?
तिचे नव्वद हजार म्हणाल.
नव्वद हजार किंमत सांगायला. आणि दुधाची गॅरंटी काय?
चार लिटर आहे.
एका टायमाला का?
एका टायमाला चार.
दोन टायमाचा आठ लिटर पक्की गॅरंटी, सडाची गॅरंटी पक्की.
हो हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्तेचाळीस चौतीस छप्पन.
सत्याऐंशी सहासष्ट सत्तेचाळीस चौतीस छप्पन. सडाची, दुधाची आणि मायांगाची गॅरंटी राहील ना पक्की?
हा, सगळे सगळे गॅरंटी.
कधी विलेली?
हिला आठ दिवस झाले.
आठ आठ दिवस झालेले मित्रांनो विलून.
आणि पुन्हा किमतीत कमी जास्त होईल.
किमतीमध्ये व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. टेंभुर्णी गाव ना तुमचं?
हा हा ते
हो, टेंभुर्णी.
टेंभुर्णी गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, हिच्या खाली हल्ली आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
त्यांची बसाड आहे टेंभुर्णी.
तर मित्रांनो टेंभुर्णीमधली ही म्हैस आहे, पहिला वितान आहे, गावरान म्हैस आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, पहिला वितान आहे. तर दादा याची काय किंमत म्हणली?
हिचे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, पहिला वितान आहे. आता कधी किती दिवस घेऊन विलायला?
दहा दिवस.
दहा दिवस घेऊन मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर शहाऐंशी.
तर दादा सडायची आणि मायांगाची काय गॅरंटी?
नाही नाही, गॅरंटी कायचीच नाही.
हो, गॅरंटी.
काहीच नाही का?
हा हा, पहिला रू आहे ना.
नाही, मांग्याची गॅरंटी आहे हो.
मायांगाची गॅरंटी द्यावं लागेल ना तुम्हाला.
नाही, नाही,
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आपल्या चॅनलवर खूपच मागणी आहे या बारक्या वगारीची मित्रांनो.
ही विकली बा, या
बारकी म्हैस वगारी केलेली आहे मित्रांनो, मुरामध्ये येते दोन्ही पण. केवढ्या दिली?
एक विकली, ते सतरा हजाराला दिली. अलीकडे आहो.
सतरा हजारला मित्रांनो दिलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो सतरा हजार दिलेली आहे.
एक गेली, एक राहिली.
कोणतं गाव तुमचं? सतरा हजारला घेतली ना?
हो,
सतरा हजारला घेतलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता सतरा हजार ही वगारी दिलेली आहे. मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुकवर हिची खूपच मागणी आहे बारक्या वगारीची. त्याची काय म्हणली किंमत आता?
तिचे सांगायला सतरा हजार.
सतरा हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. तर पाहू शकता ही पण मुरामध्ये येते ना, शंभर टक्के आहे ना मित्रांनो, शंभर टक्के मध्ये येतात म्हणा म्हणाल तर.
हे मुर्राच आहे. हो, शंभर टक्के.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ त्रेचाळीस वीस चौदा.
हा, किती वर्षाचे असताना अंदाज?
हे यायला झाले तर तेरा चौदा महिने झालेले.
तेरा चौदा महिने मित्रांनो झालेले आहेत. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. किमतीमध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. ही विकलेली आहे मित्रांनो, एक राहिलेली आहे.
एक राहिली घरी एक आहे.
कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. घरी एक आहे का?
हो.
ठीक आहे.
मित्रांनो, तुम्हाला आपल्या वसमत बाजारामध्ये सर्वात जास्त गावरान म्हशी शेतकऱ्याची भेटून जातील. मित्रांनो, दुधाच्या म्हशी असतात गावरान, पाहू शकता तुम्ही. तर शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, गावरानमध्ये आलेली आहे. तर काका, गाव कोणतं आहे तुमचं?
माझे गाव मळापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तर काय काय सांगली किंमत याची?
हिचे सांगले पंच्याहत्तर.
हा, किती वितान आहे?
हे दुसऱ्या नाही सर.
दुसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय आहे आता?
आता तीन लिटर देते सर.
एका टायमाला का?
हो.
मग सहा लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील.
हो, सहा लिटर दूध पक्की हा वगारे सर.
हिच्या खाली काय आता? वगैरे का? कधी विली का काही?
ही रात्री येईल अकरा वाजता सर.
अकरा वाजता इलेली आहे. तर मायंगाची सगळ्याची गॅरंटी राहील ना पक्का?
हो, सगळी गॅरंटी आहे सर.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तिरुसष्ट छत्तीस सत्तर सत्तावीस.
हा. तर आपल्या वसमत तालुक्याचा कोणता शेतकरी तुमच्यापाशी आला तर किंमत थोडी कमी जास्त करता?
हो, कमी जास्त होईल सर.
तर मित्रांनो, कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तीन तीन लिटर दिलेलं आहे ना? सहा लिटर पुढे झालेली मित्रांनो अं, म्हैस आहे ही आपल्या वसमत बाजारामध्ये आलेली आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे. कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे तुमचा. मित्रांनो, आज आपल्या वसमत बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो गावरान म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर हे पाहू शकता, एक नंबर मित्रांनो हॉटेलची क्वालिटी आहे. तर काय सांगली हो किंमत तिची?
साठ हजार.
हा, साठ हजार.
साठ.
आणि किती वितान आहे?
तिसरी नाही.
दुधाची गॅरंटी काय याची?
तीन तीन.
तीन तीन लिटर दुधाची गॅरंटी आहे. तर व्यवहारामध्ये कमी कमी जास्त होईल ना? गाव कोणतं म्हणजे तुमचं?
मळापूर.
आता क- किती दिवस घेऊन विलायला?
तिला तीन तीन येईल नाही.
इली नाही का? मग किती दिवस घेईन विलायला?
दोन चार दिवस घेईल.
दोन चार दिवस घेईन. आणि दुधाची गॅरंटी काय?
तीन तीनची.
तीन तीन लिटर दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर नाही का?
नंबर सांगा.
नंबर सांगा. हां, सांगा नंबर.
नंबर सांग.
विकली का? विकली का? विकलेली मित्रांनो म्हैस विकली म्हणा ही. केवढ्या विकली? पंचावन्न हजार मित्रांनो म्हैस विकलेली आहे ही. शेतकऱ्यांनी घेतली का? शेतकऱ्यांनी घेतलेली मित्रांनो. एकदम स्वस्त मित्रांनो म्हैस बाजार आहे या ठिकाणी आपल्या वसमतचा. या बाजारामध्ये तुम्हाला अं, दुधाच्या म्हशी तुम्हाला भेटून जातील. दुधाची गॅरंटी काय व्हायची? सात लिटर दोन टायम सात लिटरची गॅरंटी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम स्वस्त मित्रांनो वसमतचा म्हैस बाजार आहे. तुम्ही येऊन खरेदी करू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे ही, विकलेली आहे मित्रांनो, पंचावन्न हजार दिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी वसमतचा प्रत्येक अ, हप्त्याचा बाजार तुम्हाला आपल्या Akash Suryawanshi युट्यूब चॅनल टाकीत असतो मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, रिंगमुरा आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. तर काका, गाव कोणतं हो तुमचं?
म्हातारगाव.
तर काय सांगितली किंमत त्याची?
याचे सत्तर हजार.
पहिल्या नाही का?
हा, पहिला.
पहिल्या वितान मित्रांनो वगार आहे. तर पाहू शकता. तर काका, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो होती.
पहिल्या वितान आहे. मायंगाची सगळ्याची गॅरंटी राहील ना?
माझ्या अंगाची गॅरंटी.
मायंग. तर तुमचं नाव काय म्हणले?
हा, भुजंग रंगनाथ जाधव.
नाव काय तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट एकोणसाठ चौऱ्याहत्तर झिरो एक.
हां. मित्रांनो, किंमत सांगलेली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल सत्तर हजार रुपये किंमत सांगेल. तर पहिल्या मित्रांनो मित्रांनो रिंग मुरा आली आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि काका, किती दिवस घेऊन विलायला आता?
तिला पंधरा देईन.
पंधरा दिवस घेईन मित्रांनो. तर अडलची पण कासू कास पण तुम्हाला दाखवतो.
होय, माग आहे.
होय.
अरे अरे
पाहू शकता मित्रांनो.
हा, आता राईट.
कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. मत्तरगाव मित्रांनो आपल्या वसमतमध्ये येत आहे. मित्रांनो, पाहू शकता, वगैरे आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. मुरामध्ये येते का जापूरमध्ये येते आहे?
बोला, तुमची आहे का? आता घेतली का? तर एकच मिनिट थांबा. तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या वगैरे मित्रांनो आपल्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर सांगतो तुम्हाला काय किंमत आहे. मुरामध्ये येते मित्रांनो ही वगार. काय म्हणला किंमत याची? पंचवीस हजार सांगायला. मुरामध्ये येते नाही? शंभर टक्केमध्ये येते का क्रॉ क्रॉसिंग येते? शंभर टक्के येते ना? तर गाव कोणतं आहे तो? तर फोन नंबर सांगतो.
नव्वद एकवीस झिरो पाच पन्नास.
पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला ना? तर किती वर्षाची असं नाही?
ही दोन वर्षाची.
दोन वर्षाची आहे का? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगतो पुन्हा एकदा.
नव्वद एकवीस झिरो पाच पन्नास.
कमी जास्त होईल ना किमतीमध्ये? तर मित्रांनो पाहू शकता दोन वर्षाची वगैरे आहे आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकरी मित्रांनो म्हैस आज आपल्या वसमत बाजारामध्ये खरेदी केलेली आहे मुरामध्ये ते मित्रांनो. तर गाव कोणतं हो तुमचं?
हा चिखली.
चिखली का? केवढ्या घेतली?
ही पंचावन्न हजाराला.
पंचावन्न हजार घेतलेली आहे. तर पहिल्या नाही का?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही अजून.
दुसऱ्या विता नाही का? दुधाची गॅरंटी काय दिली त्यांनी?
तीन लिटर.
अडीच अडीच तीन म्हणाला.
एका टायमाला का? म्हणजे पाच लिटरची गॅरंटी दिली.
हा एका टायमाला. हा पाच लिटर.
किती किती दिवस घेईन आता विलायला?
पंधरा दिवस घेत.
पंधरा दिवस घेते.
मित्रांनो पंधरा दिवस घेईन. मुरामध्ये ते नाही.
हा मुरा.
तर मित्रांनो पाहू शकता आज आपल्या बाजारामध्ये मित्रांनो खूप स्वस्त मित्रांनो म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला शेतकऱ्याच्या चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमत तालुक्याच्या म्हैस बाजाराला भेट द्या. खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो म्हैस आलेल्या आहेत. दुसऱ्या मित्रांनो म्हैस आहे पंचावन्न हजारला घेतलेली आहे मित्रांनो. चिखलीमध्ये, चिखलीच ना?
हा चिखली मुळी.
चिखली मित्रांनो इकडे येते ना, नांदेडपाशी येते मित्रांनो.
हा मुळे नांदेडपाशी.
पाहू शकता कोणाला चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या म्हशी गावरान म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमत म्हैस बाजाराला भेट द्या. ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो एक नंबर म्हैस आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. पहिल्या विताना म्हैस आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर काका काय किंमत सांगली व्हायची?
लाख रुपये सांग.
एक लाख रुपये किंमत सांगायला. आणि मुरामध्ये ती काही
हा,
किती दिवस घेणार विलायला?
तारीख संपली तिची.
तारीख संपली आता एक दोन दिवस घेईन ना.
हो, म्हणजे आता काय एक दोन दिवस खाती का चार दिवस खाती काय सांग.
एक लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पहिल्या वितान आहे मुरादा सांगायला. गाव कोणतं तुमचं?
कौडगाव.
फोन नंबर सांगता का?
नाही, मला नाही का सांगता कळत नाही आपल्याला.
नंबर नाही का मित्रांनो? नंबर नाही यांच्यापाशी. आता तुम्हाला नंबर किंमत सांगली असती. किंमत एक लाख रुपये सांगायला मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो एक नंबर म्हैस आहे. पहिल्या वितान म्हैस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर का गाव कोणतं म्हणजे तुमचा?
कौडगाव.
कोटगाव का? इथे वसमतमध्ये येते का?
हा, नाही, आपलं वसमत मध्ये.
तुमचा फोन फोन नंबर तर नाही, तुमचं नाव सांगा.
हरिचंद राऊत.
हरिचंद आडनाव राऊत. मित्रांनो तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. टाकाल गाव कोणत्या गाव म्हणली?
कौडगाव.
कोटगावचे आहे मित्रांनो. नाव सांगलेलं आहे. गाव जाऊन गाव गावामध्ये जाऊन खरेदी करू शकता. पाहू शकता बाजारामध्ये मित्रांनो आपल्या गावरान म्हशी खूपच आलेल्या आहेत. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. एक नंबर मित्रांनो गावरान म्हैस आहे, खूप तयारीमधली म्हैस आहे. तर काका काय सांगली किंमत तिची?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
किती वितान आहे?
दुसरी आहे नाही.
तिसऱ्या वितान. दुधाची गॅरंटी काय याची?
तीन तीन लिटर.
तीन तीन लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो पक्की आहे ना?
हो.
तर आता किती दिवस घेऊन विलायला?
ही दहा दिवस घेते आणखी.
दहा दिवस घेईन मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही का? तर मित्रांनो, मायंगाची आणि सड्याची पक्की गॅरंटी राहील.
पक्की गॅरंटी एकशे एक टक्का.
नंबर नाही का तुमच्याकडं?
नंबर आहे मात्र.
जाऊ मुलाचा काढा तुम्हाला कोणा घराचा घ- कोणाचा नंबर सांगा. नंबर सांगतो मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे, तिसऱ्या मित्रांनो म्हैस आहे. मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. नंबर सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला शंभर टक्के. मित्रांनो, नंबर घ्या, योगेश काळे मित्रांनो यांचा, तुमचा मुलगा आहे ना?
हो हो.
तर शहाण्णव सत्तावन्न अडुसष्ट त्रेपन्न एको एकोणसाठ. मित्रांनो, नंबर पुन्हा घ्या, शहाण्णव सत्तावन्न अडुसष्ट त्रेपन्न एकोणसाठ. तर कोणाला पाहिजे असेल तर काय काय किंमत कमी जास्त होईल ना?
हो हो.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. गावरान म्हैस आहे. मित्रांनो, आपल्या वसमत बा- बाजारामध्ये गावरान म्हशी खूपच येतात. चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या म्हशी असतात. आठ आठ लिटर, दहा दहा लिटर दुधाची गॅरंटी असते. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. दर मंगळवारी मित्रांनो हा आठवडी अं, म्हैस बाजार आहे. चार नोव्हेंबरचा चार नोव्हेंबरचा बाजार आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. ही पण मित्रांनो गावरान म्हैस आहे. तुमची आहे का?
ही आहे आपली.
पाहू शकता मित्रांनो, गावरान म्हशी खूपच बाजारामध्ये आलेली आहेत. सॉरी काका, कोणाची होई? तुमचीच आहे का ही पण?
ती नाही आपली.
ही कोणाची आहे? तुमची आहे का?
क्या चल रहा है?
काय नाही,
काय विशेष?
पॉवर बँक आहे, पैसे आहे. हे युट्यूब, मेरा युट्यूब चॅनल. मित्रांनो, ही शेतकऱ्याची म्हैस आहे. या ठिकाणी मालक कोण नाही. आता तुम्हाला या म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केला असता. या ठिकाणी पाहू शकता, ही पण मित्रांनो गावरान म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. हिच्या खाली काय हो?
आले आले.
खाली आहे. तर काय सांगली किंमत हिची?
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला तर. आणि दादा, किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
दुधाची गॅरंटी काय याची?
आता सध्या कच्चच आहे दूध.
कच्चं दूध आहे मग? कच्चं किती चालू आहे?
सकाळी येली, सकाळी येली.
सकाळी विली का?
हा.
तर मित्रांनो, सकाळी विलेली आहे. अ, तिसऱ्या वितान ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा, तिसऱ्या. त्र्याण्णव छप्पन तीस बेचाळीस बासष्ट.
हा. मायंगाची साड्याची गॅरंटी राहील ना?
सगळं आता येली ना ती.
नाही, मग तरी पण एखादा मायंग पडलं तर गॅरंटी पक्की आहे ना?
हो, सगळ्या सगळ्या गोष्टी.
मित्रांनो, सगळी गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जवळपास संपूर्ण म्हैस बाजारामध्ये असतात मित्रांनो, यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या गावरान म्हशी असतात. कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला.
चालू आहे का?
कोणाची होई? तुमची आहे का? काय सांगली हो किंमत याची?
सांगितलं पंच्याण्णव.
पंचावन्न हजार सांगायला तर किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या तिसऱ्या वितान आहे का? त्याच्या खाली काय सध्या आता?
वगार आहे.
वगार आहे. दूध दूध काय चालू होईल सध्या?
तीन तीन.
सहा लिटर पक्की गॅरंटी, मायंगा साड्याची संपूर्ण गॅरंटी. तर तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या, नव्वद एकोणपन्नास तेरा तेरा अकरा.
नव्वद एकोणपन्नास तर कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तर मित्रांनो, आड्याची क्वालिटी दाखवतो तुम्हाला पाठीमागून.
कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. गावरान म्हैस आहे मित्रांनो, ही गावरान म्हैस आहे. अं, काय सांगली का काय किंमत याची?
पंच्याहत्तर हजार.
किती वितान आहे?
दुसरे येतात.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय याची?
दुधाची गॅरंटी तीन तीन लिटर.
सहा लिटरची पक्की गॅरंटी. किती दिवस घेईन आता विलायला?
हा, पंधरा दिवस घेते अजून.
विलायला किती दिवस घेईन? पंधरा दिवस घेईन. गा- गाव कोणतं म्हणजे म्हैसगाव का?
म्हैस गोवा.
म्हैसगावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, आपल्या वसमत बाजारामध्ये आलेली आहे. तर मित्रांनो, मी सुरुवातीला तुम्हाला मी शेतकऱ्याच्या म्हशी दाखवत असतो. तर क- किती दिवस घेईन म्हणजे विलायला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईन मित्रांनो. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर फोन नंबर सांगता का? फोन सत्याऐंशी सदुसष्ट
सत्याऐंशी सदुसष्ट एकावन्न चौऱ्याण्णव पंधरा.
एकावन्न चौऱ्याण्णव पंधरा. तर मित्रांनो, कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गावरान म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता. पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू करू शकता तुम्ही.